नमस्कार मंडळी. तर आज आपण श्री दयानंद बिरादार सर लिखित बहुजनांचा मुक्तिदाता साने गुरुजी या पुस्तकातील त्यांचे मौलिक विचार चर्चा करणार आहोत. गुरु शिष्य. गुरु आपल्या अध्यात्म बळावर मिळवलेले तेज आपल्या शिष्यांना समर्पित करतो आणि शिष्यांना तेच वारसा आपल्या पुढं चालवावा असं सरांची अपेक्षा आहे. थोर महात्म्यांच्या संगतीमध्ये आपल्या मनातील वाईट विचार जळून जातात, स्वार्थी विचार जळून जातात आणि आपल्या मनामध्ये अतिशय सुंदर असे संस्कारी विचार रुजतात. यासाठी सरांनी तथागत गौतम बुद्धांची गोष्ट सांगितलेली आहे. एकदा तथागत गौतम बुद्धांचं प्रवचन होतं आणि ते ऐकण्यासाठी एक श्रीमंत व्यापारी आणि एक राजा दोघंही जात होते. आणि एक बिचारा आपला माळी सकाळी सकाळी सुंदर अशी फुलं तोडून, कमळाची फुलं घेऊन बाजारात विकण्यासाठी जात होता. मग व्यापारी आणि राजा दोघेही त्या व्यापाऱ्याला भेटले. त्यांनी ते फुलं पाहिले आणि त्या दोघांच्याही मनात असा विचार आला की जर ही सुंदर अशी कमळाची फुलं आपण तथागत बुद्धांच्या चरणी अर्पण केली तर आपल्याला खूप समाधान मिळेल. मग त्यांनी त्या माळ्याकडून त्या कमळाची किंमत विचारून घेतली. त्या माळ्यानं त्या कमळाची किंमत सांगितली, पण मग व्यापाऱ्यापेक्षा राजानं जास्त किंमत सांगितली, राजापेक्षा व्यापाऱ्यानं जास्त किंमत सांगितली आणि त्या दोघांमध्ये स्पर्धा लागली की मीच ते फुल घेणार. पण मग त्या माळ्याच्या मनात विचार आला की हे फूल हे ज्याच्यासाठी घेत आहे, ज्या व्यक्तीसाठी हे घेत आहे, तो व्यक्ती तर किती महान असेल आणि तो आपल्याला किती किंमत देईल याची. त्याला तर, माळ्याला तर हे काहीही माहिती नव्हतं. मग तो माळी म्हणाला दोघांनाही की मला काही हे विकायचं नाही. आणि राजा आणि व्यापारी या दोघांच्या माग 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 तो माळी गेला. त्यानं शेवटी जाऊन पाहिलं, व्यापाऱ्यानं बुद्धांना नमस्कार केला आणि बाजूला बसला. राजाने बुद्धाला नमस्कार केला आणि बाजूला बसला. आता माळ्याची झाली फजिती. माळ्याला वाटलं होतं की आपण हे कमळाचं फुल विकून खूप सारा पैसा कमवावा, पण तिथं तर त्याला तथागत गौतम बुद्ध दिसले. पण तो जवळ गेला, तथागत बुद्धांच्या चरणी त्यांना ते फुल अर्पण केलं आणि तत्क्षणी त्याच्या मनात जे स्वार्थी, जे लोभी विचार होते ते जळून गेले. तर अशाच पद्धतीनं आपणही जर थोर महात्म्यांच्या संगतीमध्ये जर राहिलो तर आपल्याही मनातील विचार, वाईट विचार, स्वार्थी विचार जळून जातील आणि त्या ठिकाणी चांगले संस्कार रुजतील असं सरांना वाटतं. नारळ बलिदान आणि देवाला शेंदूर फासणं.
म्हणजे आपण देवावर नारळ चढवतो, अभिषेक करतो, तर यातून नरमेध आणि रक्ताचा अभिषेक ह्या ज्या जुन्या काही अनिष्ट परंपरा होत्या कदाचित त्या मोडून टाकाव्यात, बंद कराव्यात असा विचार करून आपल्या पूर्वजांनी हे नारळ आपल्या देवाला फोडणं आणि त्याला नैवेद्य अर्पण करणं आणि शेंदूर फासणं या दोन्ही रक्ताचा अभिषेक बंद व्हावा यासाठी कदाचित आपल्या पूर्वजांनी या प्रथा चालू केल्या असाव्यात असं सरांना वाटतं. सुगंधी जीवन यामध्ये माता आपल्या मुलांसाठी गुरुच असते. जोपर्यंत तो मुलगा स्वतःच्या पायावर उभं राहून थोडं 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 पुढं तारुण्य अवस्थेत येतो आणि मग त्याला गुरु मिळतात. त्यानंतर त्याला त्याच्या मनावर संस्कार करण्यासाठी त्याचे गुरु असतात. पुढं तरुणपणामध्ये ज्यावेळी तो विवाह या संस्कारामध्ये येतो तेव्हा सुरुवातीला होम हवन केलं जातं. त्या होम हवनामध्ये करायचं कशासाठी, तर पती असो की पत्नी असो दोघांनी त्यांचे वैयक्तिक जे काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या त्या होम हवनामध्ये जाळून टाकाव्यात आणि मग दोघांनी एकमेकांच्या साथीनं सोबतीनं एकमेकांच्या हातात हात घालून आयुष्य पुढं चालवावं, जेणेकरून की ते वैवाहिक आयुष्य अतिशय सुंदर पद्धतीनं पुढे जाईल. कुरल या लेखातही सरांनी अतिशय मार्मिक विचार मांडलेले आहेत. स्वदेशी समाजात या लेखामध्ये सरांनी देशहित हे आपलं कर्तव्य पाहिजे, ही आपली जबाबदारी आपण स्वीकारली पाहिजे आणि देशाचं हित केलं पाहिजे. देशानं माझ्यासाठी काय केलं यापेक्षा मी देशासाठी काय करू शकेल हा विचार प्रत्येक व्यक्तीमध्ये असावा असं सरांनी मांडलेलं आहे. त्यानंतर लावियेला दीप प्रेमे देवता ठेवू चला, बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा शोधू चला. दिव्यानं दिव्या पेटत राहतो आणि असे जर लाखो करोडो जर दिवे पेटवले गेले ज्ञानाचे, प्रेमाचे, तर निश्चितच आपला देश एक दिवस शिखरावर जाईल असं सरांना वाटतं. समाज धर्मामध्ये फक्त कोरडी सहानुभूती बाळगून आपल्या समाजाचं हित होणार नाही, तर त्यासाठी समाजातील अज्ञानी, दीन, दलित, दुबळे या सर्वांची सेवा करावी लागेल. त्यांच्यातलं अज्ञान आणि अंधश्रद्धा दूर करून त्यांचा विकास करावा लागेल. पर्यायानं समाजाचा विकास होईल, पर्यायानं देशाचा विकास होईल असं सर म्हणतात. माझं वेडेपण या लेखामध्ये शिक्षक कसा असावा आणि कसा नसावा या दोन्ही बाबींचा सरांनी अतिशय शब्द स्पष्टीकरण खूप सुंदर शब्दामध्ये केलेलं आहे. व्यायामाचं महत्व मध्ये सुदृढ शरीर, सुदृढ मन हे कसं तयार होतं हे सरांनी स्वतःच्या अनुकरणातून आम्हा सर्वांना शिकवलं, आमच्या मनामध्ये बिंबवलं. सरांनी स्वतः व्यायाम आणि स्वतःचं शरीर आणि मन सुदृढ बनवलं आणि आम्हा विद्यार्थ्यांना आम्ही त्यांच्याच आचरणातून पाहिलं आणि आमच्यावर ते संस्कार रुजवले. माझ्या मनातील आदर्श शाळामध्ये सरांनी स्वतःच व समाजाचं कल्याण करणारा विद्यार्थी त्या शाळेतून तयार झाला पाहिजे असं सरांना वाटतं. मग यासाठी जे वेगवेगळे मनोबीजे घेऊन जे विद्यार्थी शाळेमध्ये येतात, त्या शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांच्या मनावर त्याच्या मनाचं अंकुरण आपण, मनोबीजांचं अंकुरण आपण सुंदर करावं आणि त्याच ज्ञानानं तो वटवृक्षात रूपांतरित व्हावा असं सरांना वाटतं. प्रेमाचा दीपोत्सव, नैतिक शिक्षण, निर्भय मन हे लेख अतिशय सुंदर सरांनी लिहिलेले आहेत. शांतता व सहिष्णुता. भारताला, हिंदू संस्कृतीला 5000 वर्षांचा इतिहास आहे, पण या इतिहासामध्ये एकाही राजानं परकीय भूमीवर आक्रमण करून आपलं अधिराज्य गाजवावं, आपल्या धर्माचं अधिराज्य गाजवावं असा विचार केला नाही. उलट तथागत बुद्ध, स्वामी विवेकानंद यांनी अखिल विश्वामध्ये प्रेमाचा, ज्ञानाचा, शांतीचा संदेश जगामध्ये पसरवला. अंतःकरणाचे चार थर योगी अरविंद यांनी मन, चित्त, बुद्धी आणि प्रतिभा हे सांगितलेले आहेत. याचं नितांत सुंदर स्पष्टीकरण सरांनी केलेलं आहे. गुरु तटस्थ तर शिष्य क्रियाशील, वैमनस्य आणि सामंजस्य यात अध्यात्माची महती, चारित्र्याची महती, वैज्ञानिक प्रगती आणि हे सर्व जर हातात हात घालून वाटचाल करतील आणि आपला देश यशोशिखरावर पोहोचवतील अशी सर अपेक्षा बाळगतात. सरांची एक आठवण की आम्ही लहान असताना सर पहाटे 3 ते 4 वाजता उठायचे आणि आपले विद्यार्थी गावातले अभ्यास करतायत का नाही, अभ्यासासाठी उठलेत का हे पाहण्यासाठी घरोघर फिरायचे आणि रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत मुलं अभ्यास करतायत का, झोपले नाहीत ना, त्यांना त्यांचा अभ्यास करायला पाहिजे यासाठी ते दारोदार फिरायचे. म्हणजे दिवसभर त्यांचं काम आणि रात्री विद्यार्थ्यांची अभ्यास याविषयी त्यांची तळमळ. हाच वारसा आम्ही तितक्या प्रमाणात नाही पण अंशतः का होत नाही थोडं पुढे चालवण्याचा हजारो विद्यार्थी प्रयत्न करत आहोत. हे सरांचे विचार आवडले असतील तर नक्कीच आपण या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढील.